इथे बघू शकता तुम्ही, बोटीतून पाकट मासा काढतात. साईज बघू शकता तुम्ही पाकट माशाची. असतील. या वाकट्या सुकायला ठेवलेल्या आहेत. ह्या ओल्या वाकट्या ह्या दोरीवर टाकून त्याच्यात. तुम्ही प्रणित दादांची बहीण का? हो. नाव काय तुमचं? कामिनी कोहली का? हो. तुम्ही यात 100 किलोचा पाकट मासा आहे. नमस्कार, Sarika's Kitchen and Vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी जाणार आहे उरणला करंजा जेटीवर. इथे सकाळी बोटी येतात, त्या बोटीतून मच्छी बंदरावर येते. तर आज आपण बघणार आहोत कोणकोणती मच्छी असते आणि मच्छीचा भाव कसा आहे. चला तर आपण निघूया. आता आपण उरण करंजा जेटीवर आलेलो आहोत. इथे सर्व बोटी बंदरावर लागलेल्या आहेत. इथे बघू शकता तुम्ही, बोटीतून मच्छी काढण्याचं काम चालू. इथे बांगडे काढतात. आता आपण इथे मच्छी मार्केट आहे, या मच्छी मार्केटमध्ये बघू आपण कोणकोणती मच्छी आहे आणि मच्छीचा रेट पण बघू आपण. इथे बघू शकता, इथे चिंबोऱ्या आहेत. ते अंड्याने भरलेली चिंबोरी आहे. आणि इथे या कोलब्या आहेत. कोलबी कशी आहे? कोलबी कशी? 500 रुपये किलो का? आणि हे टायगर प्रॉन्स 400 रुपये किलो का? बघू शकता, माझ्या हाता एवढी कोलबी आहे, ही 400 रुपये किलो आणि ही 1200 रुपये किलो आहे. बघू शकता साईज, एकदम मोठी साईज आहे. ही 1200 रुपये किलोनी भेटेल तुम्हाला टायगर प्रॉन्स. ते वाकट्या पण आहेत. हे वाकट्या कशा?
600 रुपये
600 रुपये पाटी का?
पाटी.
पूर्ण पाटी 600 रुपये. आणि वा 400 रुपये पाटी का? इथे पूर्ण पाटी तुम्हाला 400 रुपयाला मिळून जाईल.
इथे बघू शकता, एकदम मोठे मोठे मासे आहेत. हा कुठला मासा आहे? हा मासा कुठला आहे? इथे तुम्हाला मुंगूस मासा दिसत असेल.
अर्धा कोणाला चालेल.
तो कसा किलो होता?
हो, 300.
300 रुपये किलो का? ते बघू शकता. आणि हे ताम का? तो कसा किलो? हे ताम मासा तुम्हाला 500 रुपये किलोने मिळेल. हा नारबा आहे ना? तो कसा किलो आहे?
350.
हा नारबा मासा 350 रुपये किलोने जाईल. आणि हा हापनूस मासा आहे. तुम्ही साईज बघू शकता, एकदम मोठी साईज आहे माशांची. हा कसा किलो दादा? 350 रुपये किलो का? आणि इथे कुप्पा मासा पण आहे. हा मार्केट किती वाजता चालू होतं?
सकाळी 5 म्हणजे 4:30ला चालू.
4:30ला चालू होते का? आणि wholesale market आहे ना? हो. इथे बघू शकता तुम्ही, तार मासा आहे. हा किती किलोचा आहे आता आपल्याला माहिती नाही, तरी पण 25-30 किलोचा हा तार मासा असेल अंदाजे. इथे भरपूर मोठी मोठी अशी मच्छी येते या जेट्टीवर. इथे तुम्हाला पोपट मासा दिसत असेल. कसा किलो देता मावशा?
250.
250 रुपये किलो का? आणि हा कसा वाटा आहे?
तो 100ला सर्व.
हा, नाव काय त्या माशांचं?
जा बोलतात.
बिलजा का?
आमच्यात पिंजा बोलतात, तुमच्यात काय बोलतात माहिती.
बिलजाच बोलतात. 100 रुपयाला का 3 वाटे?
सर्व.
आणि हा कुठला मासा आहे?
काय याला बोलतात ग?
म्हातारी का? हा, तो कसा किलो देता?
नाही, तिला जेवायला घ्या, जेवायला.
कसा? हो. इथे तुम्हाला माकल्या दिसत असतील, एकदम फ्रेश ताज्या आहेत माकल्या, बघू शकता तुम्ही. सर्व मच्छी इथे एकदम फ्रेश येते. हे बागडे पण आहेत इथे, बघू शकता. हे माकल्या तुम्हाला इथे 350 रुपये किलोनी मिळतील, एकदम फ्रेश आहेत.
550, 500 लावतोय का?
500 रुपये पाट किलो ग, किलो. आणि हे कसं किलो आहे? दोन्ही पण 500 रुपये किलो का? आणि कोलबी कशी?
कोलबी 500.
500 रुपये किलो.
मला अर्धा किलो.
सुरमई कशी आहे मावशी?
900 रुपये किलो.
900 रुपये किलो का? तुम्ही प्रणित दादांची बहीण का? हो. नाव काय तुमचं?
कामिनी कोली.
कामिनी कोली का? हो. तुम्ही याच गावातल्या का?
आम्ही आज नवापाड्यात.
हो. प्रणित दादांच्या व्हिडिओ बघतो ना, त्यात तुम्हाला बघितलेली.
भाऊ माझा तो.
हा, ही कशी किलो देता तुम्ही?
900 रुपये किलो. आज म्हणजे थोडा जास्त भाव आहे, बोटी नाही ना, कमी आहे म्हणून, नाही तर 700 800.
900 रुपये किलो का? भाव जास्त आहे का आज?
तो पोपट मासा.
तो कसा किलो?
तो 250 रुपये किलो.
250 रुपये किलो का?
ताजा आणते बघ आहे.
इथे मच्छी तुम्ही बघू शकता, एकदम ताजी ताजी मच्छी आहे. आणि या ताई आहेत, कामिनी ताई आहेत, प्रणित दादांची बहीण आहे. तुम्ही प्रणित दादांचा व्हिडिओ बघत असाल, त्यात या तुम्हाला दिसत असतील. चला, हा तांब मासा आहे ना, तो कसा किलो होता?
ताम ताम 650.
लाल का सफेद?
नाही ला, एक ओरिजिनल ताम.
ओरिजिनल का? नाही, दोन असतात ना तांब म्हणजे, एक लाल आणि मग हे कुठला आहे तो?
हा हा, ती ओरिजिनल ताम आहे.
ओरिजिनल का?
दुसरी असते ती वेगळी असते.
बांगडे कसे दिले?
बागड 150 रुपये किलो.
150 रुपये किलो. इथे बघू शकता तुम्ही, खूप मोठी मोठी अशी मच्छी आहे. सुरमई कशी दिली? 900 रुपये किलो का? इथे तुम्हाला दिसत असेल ओला जावला आहे आणि या माकल्या सुद्धा आहेत. या माकल्या कशा मावशी?
250 रुपये किलो.
250 रुपये किलो का? आणि या
या 150, 200 रुपये किलो.
200 रुपये का? यांची साईज थोडी बारीक आहे ना, 200. आणि कोलंबीचे सोडे
100ला.
100ला एक वाटा का? कोलबीचा वाटा कसा दिला? 200 रुपये. नाही, 200 रुपये ना? इथे बघू शकता तुम्ही, मोठी मोठी कोलबी अशी 200 रुपये वाटा आहे. या कोलंबीला काय सोलट बोलतात का? सोलट का? ही 500 रुपये किलो का? आणि बांगड्याचा वाटा 200 का? 200 रुपयाला इथे तुम्हाला 5 बांगड्या मिळतील. साईज पण मोठी आहे अशी बांगड्यांची. इथे तुम्हाला दिसत असेल टोल मच्छी दिसते. हे आता कॅरेटमध्ये भरून विकण्यासाठी चालवलेले आहेत. मावशी किती किलोची ही सुरमई? 10 किलोची का? इथे तुम्हाला दिसत असेल 10 किलोची सुरमई आहे. आणि या तार मासा आहे, तार माशाची साईज बघू शकता तुम्ही. आता ही सर्व मच्छी टेम्पो मध्ये भरून इथे या मावशी विकण्यासाठी घेऊन चाललेले आहेत. एकदम फ्रेश मच्छी भेटते इथे.
तो कुठला मासा आहे मावशी? तो खाली आहे. इथे मच्छीमध्ये बर्फ टाकायचं काम चालू आहे.
अरे मत लो उससे, वो उसका टूटा हुआ है।
इथे बघू शकता तुम्ही, बोटीतून पाकट मासा काढतात. साईज बघू शकता तुम्ही पाकट माशाची. दोरीच्या साहाय्याने बाहेर काढतात. सर्व बोटी आलेल्या आहेत. त्या बोटीतून आता मच्छी बाहेर काढायचं काम चालू झालेलं आहे. भरपूर अशा बोटी आहेत.
2 मिनिटं सब हात गाडी.
असतील ह्या वाकट्या सुकायला ठेवलेल्या आहेत. ह्या ओल्या वाकट्या ह्या दोरीवर टाकून त्याच्यानंतर या उन्हामध्ये सुकवायला ठेवलेल्या आहेत. त्या पूर्णपणे सुकून तयार आहेत वाकट्या. आणि आतमध्ये इथे मच्छी काढण्याचं काम चालू आहे बोटीतून. इथे तुम्हाला सर्व फ्रेश मच्छी मिळेल. इथे वाकट्या आहेत, यांना बल्ला मासा सुद्धा बोलतात. ती 500 आणि 400. या माकल्या कशा आहेत?
माकले 400.
400 रुपये किलो का? इथे बघू शकता तुम्ही, मोठ्या मोठ्या माकल्या आहेत अशा, एकदम ताज्या ताज्या दिसतात. 400 रुपये किलो आहे. अर्धा किलो.
बांगड्या देऊ 150 रुपये किलो.
नको, घेतले बांगडे. इथे तुम्हाला बागडे साफ करताना दिसते. इथे मच्छी घेऊन तुम्ही साफ करायला सुद्धा देऊ शकता. प्रत्येक मच्छीचं तुम्ही 1 किलोचं 30 रुपये घेता का?
1 किलोचं 30 रुपये.
आणि जर कोलबी सोलायची असेल तर 30 रुपये.
30 रुपये.
इथे कॅरेटमध्ये मच्छी आहे. या मच्छीमध्ये टाकण्यासाठी इथे बर्फाची मशीन आहे. इथे हा बर्फ क्रश करून कॅरेटमध्ये भरला जातो. भरपूर मच्छी असते इथे आणि मच्छी पण एकदम तुम्ही बघू शकता फ्रेश मच्छी आहे. इथे हा कुप्पा मासा आहे आणि याच्यामध्ये आता बर्फ टाकतात प्रत्येक कॅरेटमध्ये. इथे बघू शकता तुम्ही हा पाकट मासा कटिंग करताना.
कितने किलो का आहे? 100 किलो. 100 किलोचा पाकट मासा आहे. पहिल्यांदा मी तर एवढा मोठा पाकट मासा बघते. त्याची शेपूटच तुम्ही बघू शकता किती मोठी आहे.
हा पण पाकट मासा आहे. हा प्रकार याचा वेगळा आहे या माशाचा, बघू शकता तुम्ही. हा पण साधारण 50 किलोचा पाकट मासा असेल. इथे बघू शकता हा सुद्धा पाकट मासा आहे. याचा तोंड बघू शकता तुम्ही. एक वेगळी मच्छी इथे बघायला मिळेल आपली. शेपटी येऊन बघू शकता, शेपटी याची छोटी आहे. हा पण साधारण 70 ते 80 किलोचा मासा असेल. खूप मोठी मोठी मच्छी या मार्केटमध्ये मिळते.
पोस्टमार्टम हो गया. हर कलेजी निकली बाबा. हटा इधर ही से मार लगता है.
रुक जा.
रुक जा, मार मार हो गया तेरा सब पट.
मार दे. रुक जा, रुक जा रस्सी.
ऐसा पकड़ खाली नहीं कैसे काटने.
हाँ, थैली में डाल के रखने का कलेजी को ऐसे करना ही पड़ेगा ना.
बाबा ऐसा मार दे, एक इधर मार दे, एक इधर मार दे.
यार एक
रुक, हट, एक एक पहले हटाई.
ये शाम को आएगा.
आज आपण आलेलो आहोत उरण करंजा जेट्टीवर. इथे तुम्हाला समोर दिसत असेल हा द्रोणागिरी डोंगर आहे आणि त्याच्या समोरच हा जेट्टी बंदर आहे. इथे बघू शकता तुम्ही, भरपूर अशा होड्या लागलेल्या आहेत. इथे एकदम ताजी मच्छी भेटते. डायरेक्ट बोटीतून मच्छी काढून इथे ह्या ताई विकायला बसलेल्या असतात आणि इथून बाहेर सुद्धा मच्छी जाते भरपूर अशी. एकदा नक्की भेट द्या या करंजा जेट्टी बंदरला. आता मी करंजा जेट्टी बंदरा मच्छी मार्केट सर्व फिरून झालेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व मच्छींचे रेट सांगितलेले आहेत. आणि जर तुम्ही या मार्केटला जर येत असाल तर सकाळी हा मार्केट 5:30 ते 6च्या दरम्यान होडी येतात या बंदरावर इथे आणि इथे तुम्हाला एकदम फ्रेश मच्छी मिळते. आणि हा मार्केट दिवसभर चालू असतो आणि संध्याकाळी सुद्धा 4 ते 6 पर्यंत बोटी येतात, तेव्हा पण तुम्हाला चांगली फ्रेश मच्छी मिळेल. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता अशाच नवीन व्हिडिओमध्ये.